नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या शाळेमध्ये. आमच्या शाळेचं नाव आहे मिशाज अँड मम्मीची रेसिपी. आणि आज आम्ही तुम्हाला काय दाखवणार आहोत तर ते तुम्हाला कळेलच थोड्या वेळात. आता आता सकाळ झाली आहे आणि मी आता पटापट सगळं आवरून घेते आणि मग जाऊया आणि पुढे काय होणार आहे, कुठे जाणार आहे ते मी तुम्हाला सांगते. आता आम्ही मुंबईसाठी निघालो आहोत आणि अचानकच प्लॅन ठरला मुंबईसाठी. आणि आता मी, मम्मी आणि शाई आम्ही तिघं निघालो आहोत, कारण शाईला कुठे ठेवणार ना, शाईला कुठे तो राहणार एकटा, मग कुठे राहणार, म्हणून मग त्याला पण आम्ही घेऊन चाललेलो आहोत. आता तुम्ही म्हणाल की त्याचे पप्पा तर असतात, पण पप्पांचं कसं आहे ना, पप्पांना तुम्ही कधी ऐकलं आहे का त्याला पप्पा म्हणताना? तर ती वेगळी एक स्टोरी आहे, तर ती आहे काहीतरी, तर ते आता नाही सांगत आहे मी. जर तुम्हाला ऐकायचं असेल तर Gossipgirlच्या कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लिहू शकता की तुझी पण मिशा तू जेवणगाथा सांग. मम्मीने सांगितली, भामटीने सांगितली, भामटीने तिच्या एका लग्नाची दुसरी गोष्ट सांगितली, तर तू पण तुझ्या दुसऱ्या लग्नाची पहिली गोष्ट सांग आणि कसं काय आहे ते सांग, तर मग मी तुम्हाला सांगेन, मग मी त्याच्यावर विचार करेन. तर आता आम्ही चाललो आहोत, बाकी तुम्हाला कळेलच पुढे काय आहे ते. नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. सो आजचं पॉडकास्ट कोणावर असणार आहे ते तर तुम्हाला कळलंच असेल. आता मला वेगळं इंट्रोडक्शन देण्याची गरज नाही, तर थेट आपण आता विषयाला हात घालूया आणि आपल्या पॉडकास्टला सुरू करूया. तर ह्यांचा पण अचानक भयानक प्लॅन ठरला मुंबईला जाण्याचा आणि मग हे लोक निघाले आणि असं मनात आलं तर आम्ही असंच निघतो आणि असं अचानक ठरलं आणि मग आम्ही निघालो असं वगैरे यांनी सांगितलं. आणि हिला काय ते तिच्या पार्लरसाठी गोष्टी वगैरे घ्यायच्या होत्या, एकदम बेसिक, कुठल्या माहिती नाही, कुठल्या कधी न ऐकलेले कुठले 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 प्रोडक्ट ही वापरते. खरंच म्हणजे लास्ट टाईम पण जेव्हा तिने पार्लर दाखवलेलं तर तेव्हा एक दोन मी स्क्रीनशॉट घेतले होते. तिथे असं म्हणजे कधीही न ऐकलेले कुठलं तरी असं वेगळंच पावडर, वेगळंच वॅक्स, असे कुठले तरी स्वस्तातले असं एकदम काहीतरी डुप्लिकेट माल आणून तिकडे बहुतेक ही काहीतरी चालवते. ऑब्व्हियसली मला काही तिचा बिझनेसबद्दल हे नाही आहे, बट मला थोडंसं डाऊटफुल वाटतं तिचं जे काही यूज करते ते. इवन म्हणजे ती स्वतः ज्या गोष्टी यूज करते ते तर आपण बघितलंच आहे की ती कुठून घेते त्या लिपस्टिक वगैरे. सेम भामटी स्टाईल, भामटी पण कसं असं कुठल्या तरी दुकानातनं लिपस्टिक वगैरे असं म्हणजे कुठलं सेकंड कॉपी पण नाही म्हणता येणार, असं एकदमच लोकल काहीतरी माल घेते. तसंच ही स्वतःसाठी पण तसं तशाच यूज करते आणि बहुतेक क्लायंटसाठी पण तसंच यूज करते. आणि पार्लरचा तर हिचं काय प्रकार आहे तो काही कळतच नाही, कधीही उघडते कधीही, म्हणजे बहुतेक ही फोनवाली आंटी आहे की आंटीला फोन येतो, मग आंटी आंटी आपके पास टाईम आहे, मग पार्लरवाली आंटी बोलते हां ठीक आहे, किंवा पार्लरवाली आंटी मग अपॉइंटमेंट फिक्स करते किंवा टाईम देते आणि मग तेवढ्यापुरतं पार्लर उघडते. असं काहीतरी हिचा जुगाड पार्लर आहे असं वाटतंय. कारण असं एक टाईम टू टाईम असतं ना, एक फिक्स टायमिंग, असं सकाळी नऊ ते दुपारी एक, मग एक ते असं काहीतरी थोडासा ब्रेक आणि मग परत संध्याकाळ ते रात्रीपर्यंत, असा काही प्रकार हिच्याकडे नाही आहे.
ही स्वतःला वेळ मिळेल तेव्हा किंवा अपॉइंटमेंट. तर मला असं वाटतं की ते पार्लरवर वगैरे एवढं असं खर्च आणि या सगळ्या गोष्टी असं करण्यापेक्षा ही असं घरोघरी का नाही जात, म्हणजे ते अर्बन क्लॅपवाले वगैरे कसे असतात तसं का नाही ही ऑन कॉल पार्लरवाली आंटी बनत आणि असं घरी सर्व्हिस देत पार्लरची. हे कशाला असलं काहीतरी म्हणजे असं उगाचच म्हणजे ते ॲडिशनल अच्छा व्लॉगमध्ये दाखवायचं म्हणून असं आहे का की मी आता पार्लरमध्ये गेले आणि उघडलं. आज मला थोडे एक दोन क्लायंट होते, आयब्रो करायचे होते त्यांना आणि एकीला वॅक्सिंग करायचं होतं, तर ते करून मी पटापट, आणि माझ्याकडे हे कॉस्मेटिक्स पण आहेत ते मी तुम्हाला दाखवलेच आहेत. तर इथे मी कॉस्मेटिक्स ठेवले आहेत. अरे कोण घेतं ते कॉस्मेटिक्स आणि काय, बापरे भयंकर आहे एकदम. म्हणजे ते टिपिकल असं गावठी पार्लर असतं ना त्या प्रकारचं काहीतरी पार्लर आहे ह्याचं. आणि काय ते कॉस्मेटिक्स आणि काय काय विकते. एका मंडभक्तांनी हिला कॉमेंट पण केलेली की मेकअपचे किती घेणार आणि हेअरस्टाईलचे किती आणि काय काय आहे तुझ्याकडे ते दाखव आणि आम्हाला बघायला आवडेल वगैरे. म्हणजे हे काय, हे कुठल्या ह्याच्यामध्ये राहतात आणि काय काय सांगतात, काय आयडियाज देतात, हॉरिबल. असं पब्लिक असेल ना तर मग काय बाबा खरं नाही. म्हणजे असल्या लोकांना आळा घालणं ना महाभयंकर काम आहे, मग हे खूपच कठीण होऊन बसलंय. आणि पळत पळत फिरण्याची यांना खानदानी सवय आहे वाटतं, कारण हे ह्या लोकांनी पण वन डे पिकनिक केली होती मुंबईमध्ये आणि लिटरली म्हणजे असं संध्याकाळी म्हणजे सूर्यास्त सूर्यास्ताच्या वेळेपर्यंत हे लोकं रिटर्न पण निघाले होते. सकाळी निघून मग थोडं फिरून ते बोटमध्ये वगैरे बसून ते बोट राईड वगैरे करून थोडं खरेदी वगैरे करून सगळं करून हे लोकं परत संध्याकाळच्या गाडीने रिटर्न पण आले. आणि असं म्हणजे मला आधी सग वाटलं की फेका काकू गेटवे ऑफ इंडियाला उतरल्यापासून अशा इतक्या फास्ट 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 का चालतायत, कुठे म्हणजे कुठल्या शर्यतीत भाग का मॅरेथॉनमध्ये आलेत की काय. पण नंतर कळलं की एवढा झटपट प्रोग्राम होता म्हणून ते असे पटापट पटापट पळत होते. तर आता मला असं वाटतंय की आपण मण्यारला आणि बोंबलीला असं उगाचच बोलतो, उगाचच म्हणण्यापेक्षा आपल्यासाठी ते विचित्र आहे, पण त्यांच्यासाठी, त्यांच्या परिवारासाठी ते एकदम ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे. त्यांच्या फॅमिली मेंबर्सना पण त्याची सवय आहे. फेका काकूंना पण असं फिरण्याची सवय आहे, असं तंगडतोड आणि अशा पळत असतात, पळत सुटतात, अचानक त्यांच्या पायात त्राण येतात आणि ते एकदम फास्ट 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 पळायला लागतात. तर तर it's very common in their family असं आता वाटू लागलं आहे. आणि ह्या बाईला साधं गेटवे ऑफ इंडिया हे पण नव्हतं बोलता येत, म्हणजे नेक्स्ट लेवलची अडाणी बाई आहे. म्हणजे खरंच मला असं वाटतं इवन ती बहीण पण तशीच वाटते ती तर, म्हणजे तिचं चेहरा मोहरा, तिचं जे काही आपण एक पर्सनॅलिटी जे बोलतो ते बघूनच कळतं की एकदम ती एकदम म्हणजे एकदम टिपिकल घरगुती अशी काहीतरी बाई आहे आणि जास्त काही असं बाहेरचं माहिती नाही, असं व्यवहार ज्ञान नसलेली किंवा असले तरी पण असं एकदम असं बेसिक लेवलचं असं एकदम टिपिकल बाई बाईवालं असं फक्त दागिने आणि जेवण आणि काहीतरी म्हणजे फळं फुलं भाज्या खरेदी एवढंच एवढंच नॉलेज असावं असं वाटतं त्या बहिणीकडे बघून, मोठीवालीकडे बघून. आणि ही थोडी नटमोगरी आहे, थोडी हिरोईन बनते पण अक्कल शून्य, एकदम विचित्र आहे. Gate of India gate of India असं बोलत होती. बहुतेक ही इंडिया गेट आणि गेटवे ऑफ इंडियामध्ये कन्फ्यूज झाली असेल आणि मग उगाचच काहीतरी चूक नको व्हायला आणि मग त्याच्यावरून उगाचच काहीतरी कोणी पकडू नये म्हणून ही सरळ एकदम एकदम सेफर साईडला होऊन gate of India gate of India असं बोलत होती. पण खरंच म्हणजे ना इतकेही इतकं काय काय विचित्र बोलत असते ना, नुसतं ते बॅकग्राऊंडला काहीतरी बोलायचं किंवा व्हॉइस ओव्हरमध्ये बोलायचं तर काहीही काहीही कंटिन्यूस बोल बोलत राहायचं म्हणून काहीही बोलत असते. कधी कधी म्हणजे भामटी कशी फळ फ्रूट साधं सोपं साधं सिम्पल असं म्हणजे भामटी काय कसं काही असं खूप आपण ज्ञानी असल्याचं दाखवते, सेम ही पण दाखवते, सेम बोंबल पण दाखवते. बाप रे, ह्यांच्यामध्ये कसल्या नेक्स्ट लेवलच्या सिमिलॅरिटीज आहेत, बाप रे बाप. म्हणजे मला तर असं वाटतं की खरंच खरंच बोंबली तर बाबा त्या नशिबाच्या जोरावर काय म्हणजे तिने काय गेल्या जन्मी असं पुण्य केलेलं किंवा काय तिचं चांगलं काम होतं की ती पोचली तिकडे, गेली त्या मण्यारबरोबर. बट अदरवाईज जर बोंबलीला ते एक्सपोजर मिळालं नसतं किंवा बोंबली तिथे गेली नसती तर बोंबली सेम सेम हीच आवृत्ती आहे बोंबली पण बोंबली पण काहीही वेगळी नाही आहे. आणि बोंबली तिथे जाऊन थोडीशी त्यातल्या त्यात थोडीशी पॉलिश झाली आहे, जास्तच असं ब्रँड आणि हे ते वगैरे म्हणून ती थोडं जरा जास्त अति करून दाखवते. पण तसं बघायला गेलं तर बोंबलीची हालत अजूनही तीच आहे. बोंबली पण अशीच वागते, अशीच बोलते, तिला पण शून्य व्यवहार ज्ञान आहे, उगाचच काहीही बकवास करायचं. आणि ती पण असं कितीतरी वेळेला आपल्याकडे तर बोंबलीची लिस्ट आहे की ती काय काय बोलत असते, काय भयंकर बोलत असते आणि आ वा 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 करत असते. <laughs> तर तसं हे पण ह्यांच्यामध्ये खानदानी कॉमन गोष्टी आहेत ह्या. हे सगळे सगळे एका माळेचे मणी आहेत. पण अजून एक गोष्ट हा, म्हणजे मण्यार त्याच्या आईवर गेलाय. जशा फेका काकू एकदम स्मार्ट आहेत, एकदम हुशार आहेत, म्हणजे फेका काकूंना बरोबर माहिती आहे, फेका काकू बरोबर अशा व्यवस्थित अशा स्वतः फिरू शकतात, तर त्यांना थोडं नॉलेज आहे, परिस्थितीमुळे का असे ना त्या हुशार बनल्या आहेत. तसंच मण्यार पण हुशार बनला आहे. फक्त मण्यार आणि फेका काकू एका बाजूला आणि या पोरी एका बाजूला आहेत. म्हणजे काहीतरी मावसांनी पण शिकलं पाहिजे. म्हणजे त्या फेका काकू बघ कशा फिरत होत्या, हां कसं म्हणजे त्यांनी कसं गेटवे ऑफ इंडियाला आणि इकडे तिकडे कोलाबा वगैरे फिरल्या, खाल्लं प्यायलं कसं बघ त्या तिथून आलेल्या गावावरून कधी कधी कधीतरी येतात तरी पण त्या इथे येऊन व्यवस्थित फिरल्या ना, कसली कट कटकट ना कसलं काय हे नाही मिळालं ते नाही मिळालं अशी रडारड नाही. आणि तू शी लास्ट टाईम एवढे वर्ष मुंबईत राहिली, गटराच्या अलीकडेच राहिली म्हणून अशी.
काय खायला म्हणून तुला साधा वडापाव पण नाही मिळाला, शेवटी कुठेतरी जाऊन मिळाला, ते आईला वडापाववर भागवलीस आणि वरून कंप्लेंट करत होती. बघ जरा बघ कसली मावसाड मोठी अपग्रेड होते, थू आहे तुझ्या जिंदगानीवर. सॉरी या मंडळी, विषय भरकटला. <laughs> ॲक्च्युली म्हणजे मुंबई असा विषय आहे ना की असा जी जिव्हारी लागतं ना असं कोणी वागलं तर, तर विसरू शकत नाही मी सहजासहजी. आणि जिथे चान्स मिळेल ना तिथे या मावसाडला मी सोडणारच नाही, बिळातनं बाहेर काढणार, रट्टे देणार, परत बिळात कोंबणार. So coming back to Misha, तर ही काहीतरी ते म्हणत होती की मी सगळं कॉस्मॅटिक वगैरे इथून घेते मुंबईवरून. तर हिच्याकडे एवढं कोण येतं आणि कोण काय करून घेतं आणि हिचं संपतं का? मला असं वाटतं की असंच पडून पडूनच ते एक्सपायर होत असेल आणि मग जास्तच एक्सपायर झाल्यावर एक्सपायर झाल्यावर पण ही वापरत असेल आणि मग जास्तच जेव्हा अति होतं तेव्हा मग नवीन काहीतरी घेऊन जाते. अर्धा अर्धा डब्बा तर हिला असंच फेकून द्यायला लागत असेल असं वाटतं. कोण येत असेल असं त्या पार्लरच्या हालतकडे बघून असं अजिबातच वाटत नाही. नाहीतर मग ही स्वतःवरच यूज करत असेल असं काहीतरी असेल बाबा. पण ते कशाला असं माल भरते आणि कुठे तो वापरते ते काही आपल्याला काय समजलं नाही, त्याचा मेळ काय लागत नाही आहे. आता येऊया आपण लक्ष्मीपूजनच्या व्हिडिओकडे. तर म्हणजे खरंच किती विचित्र आहे. आता लक्ष्मीपूजनसारख्या दिवशी आपला मुलगा, स्वतःचा पोटचा मुलगा आपण तो नाहीच आहे घरात म्हणजे. आणि ही सांगते, हिला माहिती आहे बरोबर की तो प्रश्न येणार म्हणून, आणि हिने सांगून पण लोकांनी तिला विचारलं आहे, पण ही मुद्दामून असं काहीतरी मी ऑलरेडी सांगितलं आहे आणि मग तो असं कारण देईल की तो मम्मीकडे असतो. अरे मध्ये तर तू दाखवत होती की तो तुमच्याकडे आहे, आता तो येतो रोज संध्याकाळी आणि मग तू त्याला पाणी विचारते, हां काही ना काहीतरी दूध मागतो, हे मागतो, असं तर तू एक व्हिडिओ टाकलेला. हां आता तो आला आहे आणि आता तो बसला आहे. शाहीचं चालूच असतं काही ना काहीतरी, मम्मी हे दे, मम्मी ते दे, मम्मी दूध दे, पाणी दे. तर आता मी त्याला पाणी दिलं आहे, त्याला आल्यावर पाणी विचारलं आणि आता तो काहीतरी करतो आहे त्याचं अभ्यासाचं. आणि आता सकाळ सकाळी आता मी तिघांसाठी नाश्ता बनवला आणि आता तो नाश्ता वगैरे करून गेला आहे, तो क्लासला गेला आहे. असं वगैरे ही असं म्हणजे जेव्हा अदृश्य शाईला तिकडे आणते आणि असं काहीतरी बोलत असते वाटतं. आणि आता एकदम बोलते की नाही तो नाही आहे कारण मम्मीकडे आहे, मम्मी एकटी आहे ना, मग मम्मीला कोण नको का म्हणून तो तिथे आहे. अरे तो तिथेच असतो, तो दिवस रात्र तिथेच असतो, तो कित्येक वर्ष तिथेच आहे, तो लहानपणापासनं तिथेच आहे. आणि तुझं मे बी लग्न झाल्यापासून मार्शल बरोबर तो तिथेच आहे. पण सणासुदीला आपलं मूल थोड्या वेळासाठी का होईना त्याला जर तू स्वतःच्या तू असा विचार नाही करत की मम्मी तिथे एकटी आहे, मी माझं घरचं सोडून तिकडे, मग मुलाला थोड्या वेळासाठी आणायचं ना, थोड्या वेळ थांबली असती मम्मी, हां थोड्या वेळासाठी त्याला आणून पूजा वगैरे करून परत तू जाणारच होती ना मम्मीकडे, नंतर तू गेलीसच ना. मग तेव्हा सा सासूला इथे पुऱ्या तळायला ठेवून मेन काम तर तिलाच दिलं. आणि म्हणे मी आज छान असा स्वयंपाक केलेला आहे, पुरी, माझा घसा <clears throat> खराब झाला आहे थोडा, तर त्याच्यामुळे मी म्हणजे असं साधा सिंपल असाच पण छान असा स्वयंपाक केलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी पुरी, बटाट्याची भाजी, वरण भात असं केलं आहे. आता मी मम्मीकडे जाते आणि सासूबाई म्हणाल्या, मी त्यांना म्हणत होती मी करते, पण त्या म्हणाल्या मीच करते. तर त्या पुऱ्या करतायत, तर त्या पुऱ्या करतील आणि मी जरा जाऊन येते. असं करून तिथून पळ काढलास ना, आणि तुला <coughs> खोकला झालाय तर मग पुऱ्या कोण खातं? खोकला झालाय तर तेलकट खाते. हां, आगाऊ कार्टी. शाई नाही आहे, शाई नाही आहे, शाई शाई कन्व्हिनियंटली मम्मीकडे असतो, शाई कन्व्हिनियंटली तुझ्याकडे असतो. उगाचच कोणाला कशाला फसवते गं? जे खरं आहे ते सांग ना. जितकं जितकं दाखवशील, जितकं अजून पुढे प्रोग्रेस होईल ना तुझं हे सो कॉल्ड व्लॉगिंग, तितकं तितकं तू तुझा खोटेपणा बाहेर येत जाणार आहे आणि शेवटी तुला ते सांगावंच लागणार आहे. तर आत्ताच सांग, उगाचच दुसऱ्याला कशाला ना आपले हे काढायला लावते, गडेवे मुर्दे उखाडायला लावते. पण सिरियसली मला कधी कधी असं वाटतं की कशी आई आहे, म्हणजे असं कसं कोणाच्या मातृत्वावर बोलू नये, पण हिची आई इतकं म्हणजे हिच्या आईकडनं ही काय शिकली? हिच्या आईच्या जेवणगाथेनुसार हिच्या आईने एकटी राहून एकटीने त्या मुलांना वाढवलं आणि कसं पण काबाड कष्ट करून कुठे ॲडजस्ट होईल तसं जमेल तसं करत करत त्यांना तिने वाढवलं आणि तिने ते खरं खरं स्पष्ट सांगितलं. पण पण हिने काय केलं? अरे ठीक आहे, काय तुझी कारणं असतील तेच मी म्हणते ना, उगाचच लोकांना काहीतरी विचार करायला भाग पाडू नकोस किंवा उगाचच तर्क वितर्क लावणार, त्यापेक्षा खरं काय आहे ते सांगून टाक ना. सांग, मार्शल बच्चाला तू दत्तक घेतलं, तो पण काय बच्चाशी पेक्षा कमी नाही आहे. बच्चा फोटो बघितला का? आणि असं नवऱ्याला पाडव्याच्या शुभेच्छा कशाला, असं आमच्या अहोंना शुभेच्छा, अहोंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अरे अहो तुझ्याबरोबरच राहतात ना, की अहो आणि दुसरीकडे कुठेतरी राहतात, मग अहोला पर पर्सनली शुभेच्छा द्यायच्या, कशाला ते सोशल मीडियावर अहोंना शुभेच्छा देते, अहोंना काय ते सोशल मीडियावर वाचणार, शो सोशल मीडियावर सु शुभेच्छा घेणार? हां, स्वतः द्यायचं ना घरातल्या घरात, उगाचच नसती नाटकं. आणि तो फोटो बघितला, बाप रे बा मंडळी, तुम्हाला मी खरंच सांगू, इतकी हसून हसून पुरे वाट झाली, इतकी हसून हसून पुरे वाट झाली, बाप रे बाप, एकदम कुबड्या खवीस वाटत होता. <laughs> कसं ते आयब्रोज आणि अहो कोण हेच कळत नव्हतं. एक सबस्क्रायबर आहे आपला, त्यानेच मला तो मेसेज, म्हणजे त्याने त्याचं रिॲक्शन फर्स्ट तेच होतं बघून फोटो तो, की ह्याच्यातला नेमका अहो कोण आहे. म्हणजे मिशा पण, म्हणजे ह्यांच्यामध्ये ही पण एक कॉमन गोष्ट आहे हा, म्हणजे अहो कोण आहे हेच कळत नाही. त्या बोंबलीच्या ह्याच्यामध्ये पण अहो कोण आहे तेच कळत नाही. आहो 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 दोघेही आहो वाटतात बोंबलीच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे तोंड उघडलं तर म मण्यार थोडासा असा मामूली वाटतो, पण अदरवाईज असं चेहऱ्याने दोघेही एकदम दाणकट पार्वता माने आपली. तसंच हिचं पण, ही पण असं म्हणजे असं वाटतं की हिने या मार्शल बच्चाला दत्तक घेतलं आहे आणि मार्शल बच्चाचा सांभाळ करता करता स्वतःच्या रिअल बच्चाला विसरली आहे. बेबी बच्चा Marshal. By the way, Marshal नाव तुम्हाला कसं वाटलं? हे पण आपल्याच एका सबस्क्रायबर ताईंनी सुचवलं आहे नाव, आणि खरंच म्हणजे इतकं सही नाव ठेवलं ना, मार्शल सुराना हंशी.
म्हणजे याचा वंश काय वाढणार नाही आहे ना असं वाटत तर नाही बाबा. आता एवढा मोठा मुलगा म्हटल्यावरती आता काय मार्शलचं काय वाढणार नाही आहे, म्हणून तो सुराना हंशी झालेला आहे आता. म्हणजे थोडं जॅपनीज नाव वाटतंय ना मंडळी, मार्शल सुराना हंशी. पण दिसतो पण जॅपनीज, म्हणजे कधी कधी असाच दिसतो. तर त्या दिवशीच्या फोटोमध्ये एकदम तसाच दिसतो एकदम, फक्त अशा थोड्याशा टोकदार मिशा केल्या असताना, मिशा <laughs> मिशा तर आहेत ऑलरेडी, आहे तिच्या त्याच्याकडे ऑलरेडी, पण त्या ज्या आहेत ना त्या जर असं टोकदार अशा बनवल्या असत्या ना ना तसाच दिसला असता. अरे भाई काय सूट बूट घालून बसलेला रे बाबा एकदम. साला मैं तो सांप बन गया कि सांप बन के ऐसा तन गया, ये सूट मेरा देखो ये बूट मेरा देखो, जैसे मार्शल कोई जापान का, मार्शल सुराना हांशी. मम्मीकडे जाऊन पण एकदम इमोशनल अत्याचार चालू, म्हणजे एक जागा सोडत नाही. म्हणजे आता तुम्हाला वाटत असेल मम्मीला असं का बसली आहे, तर मम्मी अशी एकदम साधी, तर दीदी पण आली आहे, दीदी इथे बसली आहे, छानशी साडी नेसून आलेली आहे, भाऊजींनी तिला आज साडी दिली आहे. आणि मम्मी आता ॲक्च्युली खूप थकली आहे, त्याच्यामुळे ती अशी वाटते. पण मम्मीला आता जमत नाही खरं तर, खूप थकायला होतं, पा पाठीत पण दुखतंय, तिच्या कमरेत दुखतंय, पण तरी मम्मी जाते कामाला. आम्ही तिला नाही नाही म्हणतो, आम्ही म्हणतो आता गरज नाही आहे, तू बस, आम्ही आहोत. पण मम्मी ऐकतच नाही, कारण घरी बसलं की कसं तेच विचार येत राहतात आणि मग सगळं तेच जुन्या आठवणी आणि ते नको होतं. त्याच्यामुळे मग मम्मी म्हणते की मी जाते, आणि मग आम्ही पण तिला थांबवत नाही, ठीक आहे म्हणतो, काही हरकत नाही, तेवढंच तिला थोडं विसरायला होतं, नाहीतर तेच तेच आठवत राहतं. ओके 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 ओ भाई, म्हणजे किती ते ना असं पुड्या सोडायच्या. ही बाई इतकी म्हणजे इतकी धूर्त आहे ना, किसी को कानो कान खबर नाही होनी चाहिए असं की माझा प्लॅन कोणाला कळला नाही पाहिजे, हळूच पुरचुंडी सोडणार. आम्ही तर आहोतच, आम्ही तर तिला एकटं नाहीच सोडणार, नेहमी इथे असणारच आहोत तिच्याबरोबर आणि तिला आम्ही एकटं सोडतच नाही. आणि बरंच झालं आहे ना हिला तर एकदम उलट हिच्या हिच्यासाठी तर एकदम मस्त सेट झालं आहे. जर मम्मीकडे असले असते सगळे, भाऊ असला असता, वहिनी असली असती, तर मग हिच्या मुलाचं कसं, मग हिचं कसं असं, मग मार्शलला कसं अडॉप्ट करता आलं असतं हिला, हां मार्शलबरोबर कसं असं म्हणजे टाईम स्पेंड करता आला असता नाही का. तर त्याच्यामुळे हिला तर एकदम बरंच झालं. आणि आता असं दाखवते की मम्मीला कसं आणि आम्ही आहोतच, आम्ही असं करतो, हे पण तुला तर मस्तच आहे. हिला तर इतकं चूल आहे ना, स्वतःच्या घरात ना पण मम्मीचं घर दाखवते. ते बघा ते मम्मीचं घर आहे, तिथेच आहे मम्मीचं घर. हिचा तर जीव त्या घरात आहे अक्षरशः, म्हणजे तो पोपटाचा जीव कसा असतो तसं हिचा पण घरात आहे त्या जीव. पोपटाचा जीव असतो, राजाचा जीव असतो पोपटात, तसा हिचा जीव असतो घरात.
त्या घरात, तिथे हिचा अडकलेला आहे, कुठून पण तेच घर बघत असते. आणि म्हणे मम्मीला आम्ही बघतो आणि मम्मीला आम्ही सांगतो आणि हे करतो आणि ते करतो आणि तिला आठवतं आणि मग लोक मग परत तो विषय चघळणार की हो बरोबरच आहे आणि लाज वाटली पाहिजे आणि हे आणि ते. तरी पण आता लोक थोडे हुशार झाले आहेत, ते पण म्हणतात जाऊ दे काय काय ह्यांचं ह्यांची लफडी नको, म्हणून आजकाल असल्या कॉमेंट तरी बऱ्यापैकी कमी असतात, पण कमी असतात. तरी पण ही मुद्दामून असं आज पण ते विशेष दिलेत त्या भाऊबीजेच्या त्या भावाला विश करते की स्वतःचीच लाल करते, माझीच लाले लाल लाले लाल लाली संघटना असं. म्हणजे ती काय म्हणजे एक बहीण अशी असावी, एक बहीण अश तशी असावी, एक बहीण काळजी घेणारी असावी, एक बहीण प्रेम देणारी असावी, सगळं बहिणीचं स्वतःचंच स्वतःचंच मोठेपणा केलाय. आणि शुभेच्छा भावाला, भाऊला, भाऊला म्हणजे ना असे भाऊला असे हाणते ना उलटे, म्हणजे हिला तर आता बहुतेक बंद झालंय मिळायचं, तर आता ती भाऊला असं खूप असं इमोशनल ब्लॅकमेल आणि कसं आम्ही अजूनही तू आमच्यासाठी काय आहेस आणि आम्ही तुझ्या बहिणी आहोत आणि हे ते असं दाखवण्याचा प्रयत्न करते. अजून पण चाललेत, परत बहुतेक एक एक संघटित होण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि लोकांना तोत्या बनवण्याचा. आणि जर तसं झालं आता होऊ पण शकतं, कारण सगळ्यांचंच नुकसान होतंय, ह्यांचं पण नुकसान होतंय, भाऊचं पण नुकसान होतंय, एकदम बोंब लागले. आता एकत्र आले तरच काहीतरी मोठा हे होऊ शकतो ना, काहीतरी वेगळं विषयाला कलाटणी मिळेल, एकदम आयुष्याला आयुष्याला <laughs> कलाटणी मिळेल ह्यांच्या भाषेत आयुष्याला. तर त्याच्यामुळे आता ते पण करतील. सो you never know. आपलं जे भाकीत आहे आपण जे केलेलं की हे तू मार मी रडते असं काहीतरी करतायत आणि नंतर सगळे एकत्र येतील. आता हे ह्याच्यावरती कमवून ह्या ड्रामावरती पोट भरलं की मग आता एकत्र येण्याचा ड्रामा करतील असं मला खूप असं एकदम बोलतो ना आपण, असं गट फिलिंग येते. बघूया काय होतं ते, मजा येणार आहे, बघा जरा <laughs> मध्येच आला डबे डुकरे. तर आता मी पटापट आवरून घेते आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे मी अशी नाजूक अशी पूजा ह्यांनी मांडलेली आहे. हे आमच्या बाजूच्यांचं घर आहे, मी तुम्हाला दाखवलं होतं. बघा किती सुंदर नाजूक अशी पूजा मांडली आहे ह्यांनी. आणि आता आमच्या पण घरी आहे आणि आता दाखवते. आणि बाहेर खूप आवाज आहे इथे, तुम्ही बघू शकता किती उजाड आहे आणि गटगट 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 चालू आहे. आणि ही आमची कॅब आहे, ह्याला आता आम्ही हार घालतोय. आणि बाकी ही गाडी माझी माझी स्कूटी, त्याला पण हार घालून घेतला आहे. आणि आता आम्ही इथे पूजा वगैरे करून घेतली. या आमच्या आई आहेत आणि आता आम्ही आईंचा नमस्कार घेतो. <laughs> अरे भाई काय बडबडते, गटगट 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 काय उजाड काय आणि काय नाजूक अशी पूजा. म्हणजे नाजूक काय असतं पूजेमध्ये, म्हणजे असं छान सुंदर अशी एकदम सिम्पल मांडणी केली आहे.
थोडक्यात केली आहे पण खूप छान वाटते, असं काहीतरी बोलतो. नाजूक अशी पूजा काय असतं आणि गटगट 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 काय असतं. आणि आईंचा आशीर्वाद घे घेणं माहिती आहे की आईंचा आशीर्वाद घेतो आम्ही. आई आईंचं काय काय बोलली मीच विसरली, बाप रे इतकी हॉरिबल. म्हणजे मी बोलली ना तुम्हाला स्टार्टिंगला बोललेली ना मंडळी की ही काहीही बोलत असते, हिला स्वतःला पण समजत नाही की ही काय बडबड करत असते. आईंचा नमस्कार घेतो म्हणते, नमस्कार. अरे आईला तू नमस्कार करणार, आई आशीर्वाद देणार, आईचा नमस्कार काय, तू मोठी देवी आहे का काय बोलते? आईचा नमस्कार घेतो बोलून आईच्या पाया पडते. येडपट कुठची, येड्या राऊंड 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 राऊंडची. ओ मिशेची आई, ओ फेका काकू, कसं हो कसं हिला कसं ना, हिच्याच्याने काय नाही होऊ शकत. तो कसली नुसती अशी आपली कसली फक्त ना मुरडायची आणि ना कमरेखालची हलवायचीच, तेवढीच तेवढंच येतं जमतं तिला ठुमक ठुमक, बस, बाकी काय नाही. काय बोलायला नाही येत की काय नाही की काय नाही. आणि त्या दिवशी पण काय ती रील टाकली, बापरे अवतार बघा तिचा तो काय ते कहते हैं जब हो तो दिए जल उठते हैं ढिटाक टाक, ते कुठले ते गाणं आहे तर मला ते लिरिक्स नाही आठवत आहे. त्याच्यामध्ये ते केस वगैरे बघा काय काय म्हणजे एकदमच झाले पार्लरवालीची हालत. आणि लोकांची ट्रीटमेंट करणार म्हणजे झालंच सत्यानाश. आणि ह्या मार्शलची कॅब आहे, कॅब पण म्हणजे हा कॅब ड्रायव्हर पण आहे की भाड्याने दिली आहे की काय आहे काय माहिती. पण जर हा चालवत असेल मग हा दिवसा कॅब चालवतो, रात्री भाजी विकतो, मिक्सर रिपेअर करतो, एवढं सगळं करून पण ह्याच्या बायकोचं बाबा जर नाही होत आहे आणि अजून हिला हव्यास आहे आणि अजून भाऊकडनं पाहिजे वगैरे, म्हणजे इसकी प्यास तो एकदम न बुझनेवाली आहे, म्हणजे अजीबच आहे. हां कुवा आहे कुवा, कसलं रे बाबा, डेंजरच आहे एकदम. एवढं करून पण म्हणजे आता म्हणून तो असा बिचाऱ्याला इतकं हसले लोक, इतकं पण खरंच एवढं काम करत असेल, एवढ्या सगळ्या गोष्टी करत असेल आणि तरी बायको असं करत असेल तर मग तो बिचारा किती थकत असेल ना. म्हणून तो नाकाने हॉर्न वाजवत असतो दिवसा ढवळ्या. वेळ मिळेल तसा झोपतो बिचारा. उगाचच काहीतरी आहे म्हणजे काहीतरी शरम कर मिशे, काय तुला म्हणजे आता हे आणि अजून तुला एवढं कमी पडतं की आता तू हे पण असं काहीतरी ठगलाईफ चॅनल उघडलं आहे, पकवत असते लोकांना आणि परत भाऊकडनं पण म्हणजे सगळीकडनं, म्हणजे हिचं काय आहे काय, म्हणजे हिचं लिमिट काय आहे, काय खतरनाकच आहे. आणि अजून एका मंडळी अजून एक एक वर्ड काय तर त्या घरी हेल्पर्स आहेत आईच्या घरी, तर तिने मोबाईल घेतले ना फेका काकूंनी. व्हेरी गुड फेका काकू, चांगली आयडिया आहे, मला आवडली, खूप आवडली मला आयडिया. सो फेका काकूंनी त्यांना मोबाईल घेतले.
तर मिशाचं काय नवीनच आता अग अगेन म्हणजे ही पण एक कुठला पाला खाते काय माहिती. आता बघा मी उभ्या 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 म्हणजे बसल्या बसल्या तुम्हाला सांगितलं की ही काय काय विचित्र बोलत असते ही पण, म्हणजे हे एक अजून एक गोष्ट कॉमन, पाला खाऊन बोलायचं. तर म्हणते मम्मीने असं त्यांना छान असे मोबाईल घेतले आहेत, दोघींनाही घेतले आहेत आणि खूप छान आहे. आणि त्यांना कसं वाटलं आता त्याच सांगतील. तर हे तुम्हाला मम्मीकडनं गिफ्ट बड्डेतर्फे. बड्डेतर्फे म्हणजे दिवाळीचं गिफ्ट आहे ते, बड्डेतर्फे काय असतं? आणि बड्डेचं पण असेल तरी पण बड्डेसाठी असतं, बड्डेतर्फे म्हणजे मंडळी तुम्ही नीट ऐका, जे मी बोलली आहे ना तेच तेच ऐका, जाऊन ऐकू नका, असंच बोलली आहे ते, खरं माझ्यावर विश्वास ठेवा असं बोलले. हे मंडळ हे तुम्हाला गिफ्ट कसं वाटलं बड्डेतर्फे ते नक्की सांगा. बड्डेतर्फे म्हणजे मी अजून पण त्या गोष्टीचा विचार करते, म्हणजे नेमकं हिला बोलायचं काय होतं, उगाचच काहीही बोलते ही, काहीही. तुम्ही जर नीट ऐकलत ना तर तुम्हाला काही संदर्भच लागणार नाही काय बोलत असते त्याचा. जाऊ दे, आपल्याला तसंही लावायचा पण नाही आहे. काय रे बाबा देवा महाराजा, परत परत नाही रे बोलत, समजून जातो आता. होय महाराजा. ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत, विकेंडचा वार वनमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मस्त.